तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पोटहिश्शाची मोजणी आता होणार आणखीन पारदर्शक. भूमी अभिलेख विभागाकडून एकत्रित सूचना जारी. वाद कमी करण्यासाठी सध्याचे प्रचलित नियम, शासन निर्णय व परिपत्रक यातील तरतुदी विचारात. भूमी अभिलेख विभागाने शेतजमिनीच्या एकाच सर्वे क्रमांकातील पोटहिश्शाच्या मोजणीत एकत्रित मार्गदर्शक सूचना जारी करून सुसूत्रता आणली आहे. मोजणी करताना शेजारच्या जमीन मालकांना देण्यात येणाऱ्या नोटिसीची पोच, ज्या जागेची मोजणी करायची आहे त्यावर मोजणी संदर्भातील फलक, नकाशा तयार झाल्यानंतर चावडीवर 10 दिवस त्याची प्रसिद्धी आणि GIRS पोर्टलवर अपलोड करण्याचे बंधन या तरतुदींमुळे मोजणीत पारदर्शकता येऊन जमीन मालकांचे हितरक्षण होणार आहे. आवक वाढल्याने लाल मिरचीचे दर घसरले. नव्या हंगामातील मिरची बाजारात दाखल. लवंगी, देशी, बेडगीला मागणी. कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणातून आवक जास्त. नुकसान भरपाईच्या लालसेने बिबट्यांच्या हल्ल्यांचा बनाव वनविभागाच्या पोलिसांच्या मदतीने पर्दाफाश. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी अथवा जीव गमावला तर जखमींना तसेच मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना लाखो रुपये नुकसान भरपाई मिळते आणि यामुळे लाखो रुपयांच्या अमिषाने वन्य प्राण्यांचे हल्ले झाल्याच्या तक्रारींमध्ये वाढ झाल्याचे दिसत आहे. अमरावती जिल्ह्यात मेळघाटात 200 गावांना पाणी टंचाईचे तीव्र संकेत, स्थानिकांची उपाययोजना करण्याची मागणी. उपसा वाढल्याने पाण्याची पातळी खोलवर. शेतकऱ्यांच्या अर्थसंकल्पाकडे नजरा, माफीची अपेक्षामुळे कर्ज भरण्याकडे दुर्लक्ष, फक्त आश्वासन. खामगाव तालुक्यात ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीसाठी मदत मंजूर. तालुक्यामध्ये 14 ते 19 ऑक्टोबर दरम्यान झालेल्या सततच्या पावसामुळे सोयाबीन, कपाशी व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शासनाकडे मदतीची मागणी केली होती. शासनाने ही मागणी मान्य करत शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतलाय. नमो शेतकरी निधीत वाढ, भावांतर, कर्जमाफी, अनुदान वाढ मिळणार का? शेतकऱ्यांच्या अजितदादांकडून अपेक्षा. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार 10 मार्च रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी, नमो शेतकरी सन्मान निधीत वाढ तसेच भावांतर योजना, ठिबक व शेततळे अनुदान वाढीच्या मोठ्या अपेक्षात आहेत. या घोषणांची पूर्तता होते का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. वाशिम जिल्ह्यात नुकसानग्रस्तांना पीक विम्याचा लाभ कधी? रब्बी हंगामातील नुकसान भरपाई प्रलंबित, शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर. PM किसानमधील बोगस लाभार्थी बांगलादेशी, गुन्हे दाखल करण्याची किरीट सोमय्यांची मागणी. कळवणमध्ये तहसीलदारांसह अधिकाऱ्यांची भेट घेतली.
राज्यात पुढील 3 दिवस उष्णतेची लाट. मुंबई पुण्याचा पारा 40कडे, उष्माघाताचा धोका, बाहेर पडताना काळजी घेण्याचा इशारा. शेतकरी पुन्हा संकटात, पाण्याअभावी उन्हाळी धान पीक धोक्यात. भंडारा जिल्ह्यात मागील वर्षी अल्प प्रमाणात पाऊस पडल्यामुळे सर्वत्र धान पीक संकटात सापडले होते. सर्वत्र दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, मात्र चौरास भागात याचा फटका कमी प्रमाणात पडला. राज्यातील 124 केंद्रांवर 1.4 कोटी क्विंटल कापूस खरेदी. CCIचे शपथपत्र 9,500 कोटींवर चुकारा शेतकऱ्यांना दिला. 53% जलसाठा शिल्लक. किनवट तालुक्यात यंदा प्रकल्पांच्या लाभक्षेत्रात पाणी टंचाईची समस्या कमी. चीन अमेरिका सोयाबीनचा खेळ बिघडवणार का? चीनकडून अमेरिकन सोयाबीन आयातीवर 10% शुल्क. चीनने अमेरिकेच्या सोयाबीन आयातीवर 10% शुल्क लावले. याचा परिणाम केवळ अमेरिकेतच नाही तर जागतिक बाजारपेठेवर दिसून येत आहे. पण अमेरिकेच्या सोयाबीनच्या विक्रीचा महत्त्वाचा कालावधी संपलाय. अमेरिकेवर आयात शुल्कामुळे ब्राझीलमधून चीनमध्ये सोयाबीनची आयात वाढणार आहे. त्यामुळे याचा परिणाम अल्प कालावधीत तेवढा होण्याची शक्यता कमीच असला तरी दीर्घकाळात मात्र याचा परिणाम दोन्ही देशांना भोगावा लागू शकतात असा अंदाज अभ्यासक करत आहेत. चिंच झोडपणीच्या हंगामात सुरुवात झाली. 250 ते 400 रुपयांपर्यंत रोजंदारी, 4000 रुपयांचा दर. ग्रामीण भागातील महिला मजुरांच्या हाताला काम. महिलांना एक खून माफ करा, रोहिणी खडसेंची राष्ट्रपतींकडे अजब मागणी. महिला असुरक्षिततेचे पत्रात प्रतिबिंब. पीक विमा कंपन्यांनी राज्य आणि केंद्र सरकारची तिजोरी लुटली, राजू शेट्टींचा हल्लाबोल. म्हणाले, सातबारा कोरा कधी करणार? शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी किमतीने माल विकावा लागतोय, त्याला सरकारचं धोरण कारणीभूत असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केली. टॅगिंग नाही तर जनावरे खरेदी विक्रीस मनाई, पशुसंवर्धन विभागाचा इशारा, मात्र पशुधन मालकांमध्ये उदासीनता. कर्जमाफीच्या घोषणेकडे शेतकऱ्यांचे डोळे, लाडकी बहीण योजनेप्रमाणे शब्द खरा होण्याची आशा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा शब्द खरा ठरणार का, याकडे राज्यातील शेतकऱ्यांचे डोळे लागले आहेत. निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेचा दिलेला शब्द सरकारने खरा केल्याने कर्जमाफीही होणार अशी शेतकऱ्यांना आशा वाटू लागली आहे. भूम तालुक्यात ज्वारीची काढणी वेगात, निसर्गाच्या लहरीपणाचा फटका बसतोय, बळीराजा चिंताग्रस्त. खामगाव जिल्ह्यात तूर खरेदीला प्रतिसाद नाही, हरभरा नोंदणी आदेश येईना. तूर खरेदीला सुरुवात झाल्यानंतरही हमीभाव केंद्रांकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. बाजारात हमीभावाच्या आसपासच दर. तूर विक्रीसाठी 5840 शेतकऱ्यांची नोंदणी. 12,000त बियाणे घेतले आणि 7,000ने शेतमाल बाजारात विकला. हरभऱ्याच्या दरात घसरण, शेतकऱ्यांना प्रति क्विंटल मागे 5,000चा तोटा.
शक्तीपीठमधून सरकारमधील दलाल नेत्यांना 50,000 कोटी, राजू शेट्टी यांचा सरकारवर गंभीर आरोप. यावेळी शेट्टी यांनी 12 मार्च रोजी आयोजित मुंबईच्या आझाद मैदानावरील मोर्चात सहभागी होण्याचं स्पष्ट केलं. तसेच मोर्चात कार्यकर्त्यांना घेऊन मोर्चा यशस्वी करू असा विश्वास शेट्टी यांनी व्यक्त केला. शेतकरी पीक कर्जमाफीच्या दुष्टचक्रात. वर्धा जिल्ह्यात 7,05,066 कोटींची थकबाकी, बँकेकडून कर्ज भरपाईचे नोटिसा. सोलापूर जिल्ह्यात कमी प्रतीच्या दुधाला दिले ॲडव्हान्स, दूध उत्पादकांची 2 कोटींची देणे बाकी. दूध संघाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह, गुणप्रत वाढवलेल्या दुधाचे बिल काढण्याची घाई. केसर आंब्याचा हंगाम लांबणीवर, मोहराचा कालावधीही लांबला, तापमानामुळे फळगळ वाढण्याची शक्यता. हस्तबहारातील डाळिंबाची विक्री सुरू, दर टिकून महिन्यानंतर गती येण्याची शक्यता. पतंजलीच्या फूड पार्कमधून होईल संत्र्याचे मूल्यवर्धन, समूहाचे संचालक आचार्य बालकृष्ण यांची माहिती. नागपुरातील फूड पार्कच्या माध्यमातून लहान आकाराच्या संत्रा फळांना मागणी वाढेल, मात्र ज्यूस व पल्पपुरताच हा प्रकल्प मर्यादित राहिल्यास संस्थेला नुकसान सोसावे लागणार आहे आणि त्यामुळे इतर उपपदार्थ तयार केले जातील, असं वक्तव्य आचार्य बालकृष्णन यांनी केलंय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.